नमस्कार विद्यार्थी मित्र, इयत्ता सातवी, विषय इतिहास व नागरिकशास्त्र, नागरिकशास्त्रातील पाचवा पाठ मूलभूत हक्क भाग दोनचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, लिहिते व्हा. यामधील पहिला प्रश्न आहे, धार्मिक कर लादण्यास संविधान प्रतिबंध करते. उत्तर, संविधानाने नागरिकांना धार्मिक स्वातंत्र्य दिले आहे, परंतु शासनाला धार्मिक कर लादण्यास मनाई केली आहे. धार्मिक कराचा उपयोग विशिष्ट धर्माला प्रोत्साहन देण्यासाठी केला जाऊ शकतो, म्हणून धार्मिक कर लादण्यास संविधानाने शासनाला प्रतिबंध केला आहे. दोन. संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क म्हणजे काय? उत्तर, संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्कांचा भंग झाल्यास नागरिकांना न्यायालयात त्याविरुद्ध दाद मागण्याचा जो हक्क असतो त्याला संविधानात्मक उपाययोजनांचा हक्क असे म्हणतात. प्रश्न दोन, योग्य शब्द लिहा. एक. बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यांपासून संरक्षण. उत्तर, देहोपस्थिती किंवा बंदी प्रात्यक्षिकरण. दोन. कोणत्या अधिकाराने ही कृती केली असा सरकारी अधिकाऱ्यांकडे जाब मागणारा न्यायालयाचा आदेश. उत्तर, अधिकार पृच्छा. तीन. लोकहितासाठी शासनाला एखादी कृती करण्यासाठी दिला जाणारा न्यायालयाचा आदेश. उत्तर, परमादेश. चार. कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकार क्षेत्राच्या पलीकडे न जाण्याविषयीचा आदेश. उत्तर, मनाई हुकूम किंवा प्रतिषेध. प्रश्न तीन. आपण हे करू शकतो याचे कारण पुढे नमूद करा. एक. सर्व भारतीय नागरिकांना सगळे सण आनंदाने साजरे करता येतात, कारण भारतीय संविधानाने भारतीय नागरिकांना सांस्कृतिक अधिकार दिलेले आहेत. सण समारंभ हा लोकजीवनाचा, संस्कृतीचा एक भाग आहे. आपले सांस्कृतिक वेगळेपण जपण्याचा अधिकार संविधानाने मान्य केला आहे, म्हणून सर्व भारतीय नागरिकांना सगळे सण आनंदाने साजरे करता येतात.
दोन. मला मराठी भाषेतून शिक्षण घेता येते कारण. उत्तर, भारतीय संविधानाने नागरिकांना शैक्षणिक अधिकार दिलेला आहे. या अधिकारानुसार नागरिकाला आपली भाषा, लिपी, साहित्य यांचे जतन करता येते. आपल्या मातृभाषेच्या संवर्धनासाठी प्रयत्न करता येतात. म्हणून संविधानातील या शैक्षणिक अधिकारानुसार मला मराठी भाषेतून शिक्षण घेता येते. प्रश्न चार. रिकाम्या जागी कोणता शब्द लिहावा बरे? त्यामधील पहिली रिकामी जागा आहे, हक्कभंगासंबंधीची आपली तक्रार टिंबटिंब विचारात घेते. उत्तर, हक्कभंगासंबंधीची आपली तक्रार न्यायालय विचारात घेते. दोन. शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये टिंबटिंब शिक्षण सक्तीचे करता येत नाही. उत्तर, शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये धार्मिक शिक्षण सक्तीचे करता येत नाही. व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाठावर आधारित टेस्टची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती सोडवा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.